तर हाय मित्रांनो, तर मी साक्षीसाठी एक फ्लिपकार्टवरून गिफ्ट मागितलं होतं आणि काय असेल कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा आणि साक्षी काय म्हणते ती मी पण बघतो. आणि चला एकदा साक्षीकडे आपण, साक्षी काय म्हणते बघू आणि काय असेल हे तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. साक्षी, अरे काय करायली? बघ मी तुला काय आणलंय.
काय हो?
काय असेल याच्यात? मी तुझ्यासाठी आणलंय, मागविलंय. काय असेल?
कपडे.
हा?
ड्रेस.
नाही.
नाही?
नाही.
साडी मग?
नाही.
काढा.
काय असेल सांग ना. सांग की मग, ओळख ना आधी. हा?
कानातले ते.
पागल आहेस का काय? कानातले असेल तिच्यात. एवढ्या बॉक्स मध्ये कानातले आणतात का? हा?
मग काय सांगा तर, काढा हे उघडं.
ओळख ना मग.
आता मी कसं ओळखू, मला काय माहिती?
काय होस काय, नीट बोलायला येत नाही का तुला? मायानं आणलंय तुला.
दाखवा.
मायानं आणलं तर एवढं हे लागलीस काय? काय असेल सांग ना. हम्म?
ड्रेस वाटायले मला.
ड्रेस? आणि 10-15 दिवस झालं, काय म्हणली होतीस मला?
काय हो?
काय बघ बरं, फोड.
कसं फोडायचं? फोडा.
हा. काय असेल सांग ना. हा?
ड्रेस असून व.
ड्रेस नाही, ओळख नाही म्हणले मी ड्रेस. काय असं आता सांग, ओळख बरं. हा?
बघू द्या मला.
काय असेल सांग. मी तुला त्या दिवशी आता 10-15 दिवस झाले नाही का तुला म्हण, तुम्हाला मला काय म्हणली होतीस आपण तिथे बसताना? मला काय आणायचे म्हणली होतीस?
चप्पल.
हा.
चप्पल आणला.
चप्पल आणलाय. बघ बघ कसला आहे ती, आवडत आहे का बघ बरं. हा, कसं वाटायलंय?
चांगला आहे की.
हा हा, बघ चप्पल. तुला हे आवडला होता का नाही? मी तुला फोटो दाखवला.
हो, माझ्या ध्यानातच नाही.
हा, बघ मला.
लिहून बघते येते का मला.
बघ बरं लिहून कसला आहे?
हा.
ओ पडशील मा.
येते की.
येत आहे का?
हम्म.
आवडला का?
हो.
हा.
ते चांगलं आहे की.
हा, चांगला आहे का? हा, मग किती भारी आहे. मी तुला सांगितलंच नाही, मी गपचीप मागविलता.
बरोबर आहे.
हे आहे का? हा, चला, येत आहे का चांगलं?
हम्म.
दाखवा बरं चला.
ठीक आहे. येले ना.
हो, यायला नंबर एक यायला. बघ चांगलं दिसायला. तुला आवडला होता का नाही? आणि तू रुसलीस का नाही माझ्यावर त्या दिवशी? काय म्हणलीस? मागवायचं नसलं तर मला नका बोलू का नाही?
हा. लय हात माझ्या आवडीचं घेणं झालतं.
हा?
का नाही?
आवडीचं मग हे कसलं आहे? आवडीचं नाही तर?
पुन्हा मागुला मी म्हणलेलो
पण मी आणलं ना, कसं काय ना? मला माया आहे का नाही तुझी? मला काळजी असल्याशिवाय आणला का?
चांगलं.
बघ किती चांगलं दिसायला, नंबर एक दिसायला आहे का? तुम्हाला मी मला तसलं नका घ्यायचा, तुम्हाला उंच टाचाचा घ्यायचा आहे. बघ किती भारी दिसायला पायाला तुझ्या, गोऱ्या गोऱ्या पायाला का नाही? हा बसा, करा स्वयंपाकाला.
स्वयंपाक केला मी मग.
जाऊ का मग बाई, जाऊ?
जायचं.
नका आता, आता दोन तीन वेळा जेवलं.
लय चांगलं वाटायलंय.
लय चांगलं वाटायला का?
हम्म.
Thank you बिंक्यू काहीतरी म्हणा की राव.
तिला नाही रे, बिचारी गरीब आहे आमची की, गरीब आहे.